लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पाटणबोरी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. मुस्लिम बांधवांकडून अल्पाहाराची व्यवस्था करण्यात आली. बातमी आहे केळापूरवरून. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा उत्साह देशभरात पाहायला मिळतो. यातच यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील पाटणबोरीत देखील आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर आंबेडकर चौकात 14 एप्रिल रोजी पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी दिवसभर गर्दी उसळली होती. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला. तसेच 5 वाजता देखील येथील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन आंबेडकर चौकापासून मिरवणुकीची सुरुवात केली. ही मिरवणूक शिवाजी चौक, talkies road, main road, Gundoba चौक येथून काढण्यात आली. कापड दुकान लाईन समोर मुस्लिम बांधवांकडून अल्पाहाराची व्यवस्था करण्यात आली. डायमंड कोल्ड्रिंक यांच्याकडून पाण्याची व्यवस्था करण्यात आली. बौद्ध समाजाचे अध्यक्ष श्याम असावार, उपाध्यक्ष सिद्धू निमलवार, सचिव अभिषेक कोरीवार यांच्या उपस्थितीत समाज बांधवाच्या मदतीने कार्यक्रम पार पडला. रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर, प्रतिनिधी हनुमंत लसंते, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.